रोहित कापरे या आठ वर्षाच्या बालकाचा पारगाव या ठिकाणी कांदे काढणी करत असताना त्याचे आई वडील बिबट्याच्या हल्ल्यामध्ये सकाळी अकरा साडे अकरा वाजण्याच्या सुमारास बळी गेलेला आहे. वन खातं अलर्ट मोडवर आहे. अ, पिंजरे लावलेले आहेत, ट्रॅप कॅमेरे लावलेले आहेत. प्रत्येक पिंजऱ्यामध्ये बकरी अथवा अ, कोंबडी ठेवलेली आहे आणि मोकळ्या ठिकाणी सुद्धा शेळी ठेवून बिबट्याला पकडण्याचा वन खात्याने जोरदारपणे प्रयत्न चालवले आहेत. नेमकी उपाययोजना काय काय केलेली आहेत, आपल्यासोबत वन कर्मचारी वन विभागाचे कर्मचारी आहेत, आपण त्यांच्याशी समजून घेऊया, जाणून घेऊया नेमकी उपाययोजना काय केली. काय तुम्ही सांगाल, तर कालची घटना अतिशय दुर्दैवी आहे, अशी वेळ कोणावरही येऊ नये, उपाययोजना काय काय केली?
कालची जी घटना घडली त्या घटनेच्या अनुषंगाने आपण आज अ, या ठिकाणी म्हणजे कालपासूनच चौदा पिंजरे ॲक्टिव्ह केलेले आहेत. प्रत्येक पिंजऱ्यामध्ये कोंबडी आणि अ, काही पिंजऱ्यामध्ये बोकड किंवा मेंढी अशा प्रकारचं भक्ष्य ठेवलेलं आहे. काही पिंजऱ्यामध्ये डबल ठेवलं गेलेलं आहे. आणि पिंजऱ्याच्या परिसरामध्ये किंवा ज्या ज्या ठिकाणी आपल्याला बिबट्याचा येण्या जाण्याचा पायवाट दिसते किंवा अ, पगमार्ग दिसून येतात त्या ठिकाणी आपण आपल्या ह्या परिसरामध्ये नऊ ट्रॅप कॅमेरे लावले आहेत.
आता मला सांगा, ज्या ठिकाणी घटना घडली त्या ठिकाणी काय उपाययोजना केली?
ज्या ठिकाणी घटना घडली त्या स्पॉटलाच आपण आहे ना एक पिंजरा लावलेला आहे. त्या पिंजऱ्यामध्ये पण भक्ष्य ठेवलेलं आहे, मेंढी आणि कोंबडी. त्याच्यानंतर ट्रॅप कॅमेरे देखील लावले इथं. कारण काय होतं, ज्या ठिकाणी घटना घडती त्या ठिकाणी त्याचे शंभर टक्के चान्स परत त्याच ठिकाणी येण्याचे असतात. त्यामुळे आपण त्या ठिकाणी पिंजरा आणि त्याच्यामध्ये भक्ष्य दोन प्रकारे ठेवले, कोंबडी आणि मेंढी.
ज्या ठिकाणी घटना घडली त्या ठिकाणी दोन बिबटे आले होते, ते पिंजऱ्याच्या अवतीभोवती आले, पिंजऱ्यातली कोंबडी त्यांनी फस्त केली अशी आमची माहिती आहे. काय नेमकं चुकतं कुठे?
नाही, कदाचित अ, कोंबडी जी ठेवलेली होती ती कोंबडी त्या अ, ज्या भक्ष्य ज्या ठिकाणी ठेवलेलं होतं कोंबडीचं पा- मागच्या बाजूला, तर ती कोंबडी खाली सटाकली असावा, पडली असावा, त्याच्यामुळे त्या बिबट्याचा पाय त्या फळीपर्यंत पडला नसेल, त्याच्यामुळे तो बिबट्या टॅप झालेला आहे.
तर दुसरं एक आमचं अज्ञान आहे, आपण जे पिंजरे लावतो मागच्या बाजूला आपण ज्याचं खाद्य ठेवतो ते झाकून ठेवतो, बाकीचा पिंजरा नेकेड ठेवतो. आता जे बिबटे आहेत ते कदाचित सराईत असावेत, म्हणजे पकडलेले पुन्हा सोडून दिलेले, त्यांना फक्त भक्ष्य दिसायला हवं, त्यांना कळतं अरे हे सगळं काहीतरी गडबड दिसते आणि आपली शिकार होऊ शकते, आपण ट्रॅप होऊ शकतो. पिंजरा आपण पूर्ण झाकत का नाही? माझा प्रश्न कदाचित चुकीचा असेल.
नाही नाही आपण पिंजरा झाकतो जेवढा शक्य होतोय तेवढा. आणि आता ह्या ठिकाणी पण आपण एक पिंजरा लावलेलाच आहे, तर त्याचं कोंबडीचं जे भक्ष्याचं अं, जे काय पिं- हम्म.
आणि भक्ष्याची बाजू आपण झाकतो, परंतु बाकीचा जो पुढचा पोर्शन आहे ज्या ठिकाणी बिबटे आत जाणार आहे त्याला सगळीकडनं दिसतं का इथं काहीतरी आपल्याला हे म्हणजे ट्रॅप लावलेला आहे, ते आपण
हो हो
जी बाजू जी बाजू झाकलेली
झाकत का नाही?
ठीक आहे, जे बाजू झाकलेली नाहीये ती बाजू आपण सगळ्या झाकून घेऊ, कारण काय होईल जेणेकरून लवकरात लवकर तो ट्रॅप होईल.
असते ना.
आता ही परिसरातील नागरिकांमध्ये प्रचंड भीती आहे. नागरिकांना कशा प्रकारे काळजी घ्यावी, अवेअरनेस यावा, जनजागृती व्हावी, मग काय आवाहन कराल?
नागरिकांना एकच आवाहन करेल की विशेषतः नागरिकांनी लहान लेकराची काळजी घ्यावी. अ, आज कालची जी घटना घडली तर ते लहान बाळाचीच घडलेली आहे. ऊसाच्या कडेला शेताच्या बांधावरती बसलेला होता. त्यामुळं नागरिकांना एकच सांगेल की आपले जे लहान बाळ आहेत तर ते हो- शक्यतो शेतामध्ये नेऊ नका, आपल्या घराच्या परिसरामध्येच त्यांना ठेवा. आणि शेतामध्ये जर जायचं असेल तर त्या अ, पालकासोबत कोणतरी असावं आणि कोणा बांधाच्या कडेला त्यांना बसू नये.
आता ऊस तोडणी सध्या चालू आहे. ऊस तोडणी मजूर पुढे ऊस तोडणी करतात, मागे त्यांची मुलं बांधाच्या कडेला असतात, अगदी ऊसामध्ये खेळतायत. तुम्ही त्या लोकांना काय आवाहन कराल? शेवटी त्यांची पण प्रत्येकाची जोखीम पण आहे.
नाही, अ, ऊसतोड मजुरांना एकच आव्हान असेल की ज्यावेळेस ऊसतोड आपली चालू असती त्यावेळेस आपण ऊसतोडत पुढं पुढं जातो आणि आपले मुलं मागं राहतात. तर जेणेकरून असं करा की तुम्ही जसं जसं ऊस तोडत पुढं जाल तसं तसं त्या लेकरांनाही पुढं घ्या, जेणेकरून लेकरं आपल्या जवळपास राहतील आणि आपल्या ऊसाच्या किंवा अ, बोलण्याच्या आवाजाने तो बिबट्या किंवा जो काही प्राणी असेल तो अ, लहान मुलांपर्यंत येणार नाही, जेणेकरून या घटना घडणार नाही.
आता बिबट्याचा कायमस्वरूपी बंदोबस्त करणं ही शासनाची जबाबदारी आहे. तुमचे हात कायद्याने बांधलेले आहेत, परंतु लोक तुमच्यावर खूप टीका करतात. तुम्ही देखील माणूस आहे, तुमच्यावर टीका झाल्यानंतर तुमच्या काय भावना असतात?
लोकांप्रमाणेच आमच्याही भावना आहेत, परंतु काय आहे, शेवटी कोणाचाही जीव गेला, लोकांचं काय आणि आपलं काय, त्याच्यामुळं लोकांच्या साहजिकच एखाद्याचा जीव गेल्याच्या नंतर भावना उग्र असतील. परंतु आमची एकच मानसिकता आहे की याच्यावरती लवकरात लवकर शासनाने काहीतरी निर्णय घ्यावा, जेणेकरून ह्या जुन्नर विभागामधल्या संपूर्ण ग्रामस्थांना आपला मोकळा श्वास घेता येईल आणि कोणाचाही त्यामध्ये बळी गेला नाही पाहिजे.
बिबट्याच्या उपद्रवाने जनता त्रस्त आहे. वन कर्मचारी देखील शासन काही निर्णय घेत नसल्यामुळे हतबल आहेत. आपल्यासोबत एक आजी आहेत, बाबा आहेत, जरा त्यांच्याशी बोलूया. बाबा नमस्कार. का बिबट्या पाहिला का कधी?
हा, आम्ही रोज पाहतोय ते.
रोज पाहतोय आम्ही बिबटी.
अच्छा, रोज पाहताय. आता इथं वन खात्याचे कर्मचारी मोठ्या संख्येने आलेत, सगळीकडे पिंजरे लावलेले आहेत. काय सूचना कराल किंवा त्यांनी केलेली उपाययोजना योग्य आहे का?
आता रात्री तुम्हाला सांगतो साहेब, इथं ड्रोन सोडली होती, याच्यात वाघ होता. मग यांनी रात्री त्याच्यावर कारवाई का नाही केली? आता तो वाघ आहे ना वरती निघून गेलाय.
कशी करणार?
आज सकाळी ना एक पाणी भरणाऱ्याने सांगितलं का वाघ वरती आत्ताच गेलाय, त्यांनी विष्ठा टाकली तिथं तिचा हा बिबट्या, तर विष्ठा जी पडली ना तिचा हे वाफ निघती म्हणला, ती ताजी विष्ठा टाकली.
बिबट्या.
मग आता वाघ इथून तिकडे गेल्यावर इथं इथं काय थांबून काय तिकडे पळाय नको का? हे इथंच फिरतात हे सगळे लोक. मग आता आपण काय म्हणायचं त्यांना?
आता वन खात्याने पिंजरे लावलेले आहेत, ट्रॅप कॅमेरे लावलेले आहेत, प्रत्येक कॅमेऱ्यामध्ये भक्ष्य ठेवलेले आहेत, ती सुद्धा माणसंच आहेत.
हा आहेत ना,
त्यांच्याबद्दल दोन शब्द चांगले.
वन खात्याचे जे कर्मचारी आहेत ते देखील माणसंच आहे, शासनाची जबाबदारी आहे.
आहे त्यांची चूक नाही, पण मला काय म्हणायचं साहेब, त्यांनी आता आम्ही सांगितलं ना समजा, आता ते पिंजरे बघा तुम्हाला सांगतो, ते आपोआपच त्याचे पळे हे पडतात खाली.
नाही, आता ऐका ना, आपण वास्तव चर्चा करू. इथं वन कर्मचाऱ्याचे वन विभागाचे कर्मचारी आहेत, म्हणजे वनपाल आहेत.
त्यांना आपण नाव नाही ठेवत, ते प्रामाणिकपणे काम करतात.
नाही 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 तुमची तुमची जी सूचना असेल ना, काय चुकतंय ते सांगा, आपण लगेच दुरुस्त करू. काय चुकतंय त्यांचं?
एरियाचा सगळा हे केला पाहिजे.
ही त्याला सगळ्या एरियाचा सर्व्हिस केला पाहिजे त्यांनी, केला करायला पाहिजे.
सर्वे केलं. अजून एक दोन दुसरा विषय
ड्रोन ड्रोनद्वारे ड्रोनद्वारे सर्व सर्वे करून किती वाघ आहे, बरेचसे वाघ आहेत आता. प्रत्येक इथं वाघ आहे, परत वर वाघ आहे, प्रत्येक वस्ती वस्ती वाघ आढळतो. तो त्यांनी सर्च केला पाहिजे.
सर्च, अजून अजून काय सांगाल?
त्यांनी ड्रोनद्वारे ते ते काय म्हणतात भूलचं हे इंजेक्शन काय ट्रॅक करून त्यांनी तो उचलून नेला पाहिजे.
ट्रँक्युलाइज केलं पण तो सापडला तर पाहिजे ना.
हा हा ते दिसतंय ना, ते याच्यात दिसला राहते ना आपल्याला दोन.
तुम्ही पाहिला?
हा, आता त्यांनी ड्रोन लावला तर त्यांनीच सांगितलं आपल्याला.
त्यांनी सांगितलं.
हा,
तो वन विभागाचे कर्मचारी ती पण माणसं आहेत, त्यांची संख्या कमी आहे. राज्य सरकारने निर्णय घ्यायला हवा. शेवटी त्यांना दिल्या भाकरी काय म्हणतो आपण, सांगितल्या कामाचे.
नाही त्यांना आपण त्यांच्या प्रामाणिकपणाला नाव नाही ठेवत आम्ही, ते प्रयत्न करतात.
शासनाने शासनाने एक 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 मिनिट, शासनाने त्यांना तशा प्रकारचे आदेश दिले पाहिजे, त्यांच्याकडे तसे अद्ययावत उपकरणं दिली पाहिजेत.
आता त्यांना ड्रोन तर आहेच आहे, अजून त्यांना ते गन शूट करणारे सगळे सगळे यंत्रणा, आधुनिक यंत्रणा पाहिजे त्यांच्याकडे.
आता इथे वन विभागाचे कर्मचारी आहेत, त्यांना काय सूचित कराल, काय सूचना कराल?
त्यांनी आमचा जो रामवाडी एरिया आहे ना, पिंपरखेडकून येणारा, तो सगळा सर्च केला पाहिजे पहिला गोष्ट. आता मागडेच केलं तर.
शेतकऱ्यांची भावना आहे, त्यांनी त्यांचं मत मांडलेलं. आपण जरा मॅडम सोबत आहे, मॅडमशी बोलण्याचा प्रयत्न करू. मॅडम, हे सगळे बांधव आपले आहेत, तुम्ही पण माणसं आहेत, तुमच्याबद्दल आम्हाला पण सहानुभूती आहे. यांनी केलेल्या सूचना संदर्भात काय अंमलबजावणी केली आणि भविष्य काळामध्ये काय होईल?
आता त्यांनी जे अ, पिंजऱ्याचं सांगितलं, आम्ही सगळे इकडंच थांबतोय म्हणून. ऍक्च्युली आम्ही सगळीकडून अ, फिरून कुठून कुठून बिबटा अ, येईल आणि जर ट्रॅप करायचा ठरलाच तर कोणत्या बाजूनी अ, करता येईल हे सगळे पाहणी करून आम्ही मग पाहणी करतोय.
आता मला सांगा, आपण जे पिंजरे लावलेले आहेत, या पिंजऱ्यामध्ये तुम्ही खाद्य ठेवलेले आहे. काल बिबट्या ट्रॅप झाला नाही, आज शक्यता किंवा नवीन काही प्लॅनिंग वगैरे किंवा तुमची एक्सपर्ट टीम कधी येणार आहे?
आमची एक्सपर्ट टीम आता निघाली जुन्नरवरून, ती पोहोचल आता एक पंधरा वीस मिनिटांमध्ये.
जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्याच्या उपद्रवाने जनता त्रस्त आहे. जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर या तालुक्यामध्ये छप्पन्न लोकांचे बळी गेलेले आहेत. जनता त्रस्त आहे. वन कर्मचारी सुद्धा शासनाकडनं काही उपाययोजना होत नाही म्हणून हतबल आहे. लोक वेगवेगळ्या प्रकारच्या सूचना करतात. वनमंत्री या ठिकाणी आले, वनमंत्री म्हणाले आम्ही सगळी उपाययोजना करू. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे इथं आले, ते म्हणाले पुढचा बळी जाऊ देणार नाही. दुर्दैवाने त्याच्यानंतर अहिल्यानगरमध्ये आपल्याकडे दोन तीन बळी वाढलेत.
घटना वाढतायत. शासनाने उपाययोजना जर वेळीच केली नाही तर मात्र जनतेचा उद्रेक वाढेल. वन खात्याचे कर्मचारी ठीक आहे, त्यांना पगार मिळतो, त्यांची ड्युटी आहे, पण ते करणार काय? वन खात्याच्या कर्मचाऱ्यांना अधिकार वाढवून दिले पाहिजे, त्यांच्याकडे अद्ययावत इन्स्ट्रुमेंट दिले पाहिजे. आजही आपण ही लोक पाहतो स्वतःचा जीव धोक्यात घालून काम करतात. मी त्यांची बाजू घेत नाही, त्यांची वकिली करत नाही, परंतु जे वास्तव आहे ते लोकांपुढे मांडायला हवं. वनमंत्री गणेश नाईक, आपली बुद्धिमत्ता जनतेला कळलेली आहे. आपण म्हणाले की आम्ही जंगलामध्ये शेळ्या सोडू, बिबट्याला पकडू. अहो मंत्री महोदय, बिबटे हे सगळे उसामध्ये आहेत, शेळ्या तुम्ही जंगलात सोडून काय होणार आहे? ह्या सगळ्या कर्मचाऱ्यांशी डायलॉग करा, त्यांच्या व्यथा समजून घ्या आणि त्यांच्याकडून उपाययोजना समजून घ्या की जेणेकरून कायमस्वरूपी उपाययोजना होईल. या तालुक्याचे आमदार शरद सोनवणे आमदार होण्यापूर्वी लोकांना सांगत होते, एक तर बिबट्या राहील नाही तर मी राहील. लोकांना सांगितलं, लोकांना भावनिक केलं, लोकांनी आमदार केलं. वर्ष झालं बिबट्याचा कायमस्वरूपी बंदोबस्त झाला नाही. नागपूरच्या आता अधिवेशनामध्ये बिबट्याचे कपडे घातले, शेपूट लावलं, लोकांनी टीका टिप्पणी केली, जे काय असेल ते असेल, पण बिबटमुक्त तालुका होत नाही, झाला नाही. राज्य सरकार, केंद्र सरकार गांभीर्याने उपाययोजना करेल अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, पारगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.